Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. माघ महिन्यात केले जाणारे सूर्यनारायणाचे 7 दिवसाचे व्रत याची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती आहे आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच लाईक करा व शेअर करा. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, माहिती पाहूया. माघ शुक्ल प्रतिपदा ते माघ शुक्ल सप्तमी या 7 दिवसामध्ये रोज सकाळी सूर्यनारायणांची सूर्योदयापूर्वी आपण पूजा मांडणी ही करायची असते. पूजा मांडणी ही बरेच जण करत नाहीत, पण पूजा मांडणी ही करायची असते. ही जी पूजा मांडणी आहे ही तुम्ही तुमच्या अंगणातही करू शकता. तसेच तुमची जर तुळस बाल्कनीत जर असेल, तुम्ही शहरात राहत असाल तर बाल्कनीत असेल तर तिथेही केली तरी चालेल. अंगणातील तुळशी शेजारीही करू शकता किंवा तुम्ही ही पूजा जी आहे ती घरात जरी मांडली तरी चालू शकते, कारण आपल्याला बाल्कनी जर छोटी असेल, जागा जर नसेल तर आपण ही पूजा घरातही मांडू शकतो. तसेच ही जी पूजा आहे ती आपण 7 दिवस तुम्ही अशीच पूजा ठेवली तरी चालेल किंवा रोज तुम्ही नवीन जरी पूजा केली तरीही चालू शकते. चला आता आपण मांडणीसाठी सुरुवात करूया. आपण प्रथम ती जागा आहे ती स्वच्छ करून घ्यायची आहे. ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणी करणार आहे त्या ठिकाणी एक आपल्याला पाट घ्यायचा आहे. त्यावरती लाल किंवा पिवळ्या रंगाचे जे वस्त्र आहे ते आपण अंथरायचं आहे. त्यानंतर प्रथम आपण दीप आहे ते प्रज्वलित करून घ्यायचं आहे. दीप प्रज्वलित करून झाल्यानंतर आपण कोणतीही पूजा करण्याअगोदर गणपती बाप्पांच्या प्रतिमेचं पूजन करतो, म्हणून आपण गणपती बाप्पांची पूजाही प्रथम करून घ्यायची आहे. त्यांची स्थापना करायची आहे. अक्षदा त्यावरती सुपारी ठेवून गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे किंवा तुमच्याकडे जर देवघरातील मूर्ती जर तुम्हाला मांडायची असेल तर ती तुम्ही मांडू शकता किंवा सुपारी मांडली तरी चालेल. त्यांची आपण पंचोपचारे पूजा आहे ती करून घ्यायची आहे. ही पूजा करत असताना आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला ही पूजा आहे ती पूर्ण करायची आहे. यानंतर आपण सूर्यनारायणांची पूजा रांगोळी स्वरूपात काढणार आहोत. रांगोळी स्वरूपात त्यांची प्रतिमा आहे ती आपल्याला काढायची आहे. तुमच्याकडे जर सूर्यदेवांचा जर फोटो जर असेल, सात जे घोडे आहेत त्यांच्या रथाचे, त्यासहित जर असेल तर तुम्ही तो मांडू शकता किंवा तुमच्याकडे तांब्याचा जो सूर्य असतो तो जर असेल तरी तो तुम्ही मांडला तरी चालेल पूजेमध्ये. आपण ही पूजा करताना यानंतर आपण सूर्यनारायणांची आपली प्रतिमा काढून झाली की आपण आदित्य रानूबाई यांची जी प्रतिमा आहे ही मानव आकृतीसारखी आपण काढायची आहे. ती जी आपण काढणार आहे ती आपण जिथे गणपतीची स्थापना आपल्या उजव्या हाताच्या बाजूला केलेली आहे त्याच्याच बरोबर खाली आपल्याला आदित्य रानूबाई यांची प्रतिमा आहे ती काढून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला जी गोपद्मे आहेत हीही आपल्याला काढून घ्यायची आहेत. हे सर्व आपल्याला रांगोळीच्या साह्याने काढून घ्यायचं आहे, रांगोळीनेच काढायचे आहे. यानंतर आपण रांगोळीच्या 7 राशी ह्या घालून घ्यायच्या आहेत घोड्यांचे प्रतीक म्हणून. तसेच तांब्याचा जो तांब्या आहे त्यामध्ये आपल्याला पाणी भरून त्या पाण्यामध्ये आपल्याला अक्षदा, हळदी कुंकू तसेच फूल आणि जे पांढरे तीळ आहे ते आपल्याला घालायचे आहे. आणि हे जे हा जो आपल्याला तांब्या भरलेला आहे हा आपल्याला तिथेच पाटावरती ठेवायचा आहे आणि त्याचीही आपल्याला पूजा करायची आहे. ही सर्व पूजा मांडणी आहे ही आपल्याला सूर्योदयाच्या अधीगर आपल्याला करायची आहे आणि नंतरच आपण सूर्याची पूजा करणार आहोत. हे जे आपण जो तांब्या भरून ठेवलेला आहे त्याचीही पूजा व्हावी म्हणूनही आपण हे जे पूजा मांडलेले आहे त्यामध्येच हे पाणी भरून आहे तो तांब्या आपल्याला ठेवायचा आहे. रथसप्तमीचा उपवास हा 7 दिवसाचा असतो. हा उपवास हा 7 दिवस केला जातो. हा उपवास सुवासिनी महिला हे करतात. पुत्र प्राप्तीसाठी हा उपवास केला जातो. तसेच पौराणिक कथेनुसार सूर्यदेव हे आपले सारथी अरुण यांच्यासह 7 घोडे असलेल्या रथामध्ये बसून शुक्ल प्रतिपदा ते माघ शुक्ल सप्तमी या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये पृथ्वीवरती भ्रमण करण्यासाठी येत असतात. कारण रथसप्तमी हा दिवस त्यांचा जन्मदिवस म्हणून ओळखला जातो किंवा हा त्यांचा जन्मदिवस आहे. म्हणून आपण त्यांची या 7 दिवसामध्ये सेवा आपल्या हातून व्हावी म्हणून आपण त्यांचा हा जो उपवास आहे 7 दिवसाचा आपण करत असतो. तसेच दुसरी एक कथा आहे, त्यानुसार सूर्यदेव हे आपले जे पुत्र आहेत शनिदेव यांना भेटण्यासाठी हे रथातून बसून आपल्या 7 घोडे असलेल्या रथात बसून आपल्या सारथीसह पृथ्वी तलावरती येत असतात.
सूर्याची पूजा आपण जी पाटावरची जी पूजा करत असतो ती पूजा करत असताना आपण विसरायचं नाही, खास करून की आपल्याला सूर्यदेवांना वस्त्र आहे ते अर्पण करायचं आहे. तर हे जे वस्त्र आहे ते आपल्याला लाल किंवा पिवळा जो धागा असतो त्याचं वस्त्र आहे ते आपण अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर वैज्ञानिक कारण आपण पाहिले तर आपल्याला सूर्यापासून ड जीवनसत्व हे मिळते. या सूर्यदेवांच्या पूजेच्या निमित्ताने आपल्याला ड जीवनसत्व आहे ते मिळते. हे आपल्या शरीरासाठी खूप अत्यंत उपयुक्त असते. आपले आरोग्य आहे हे चांगले राहते. तसेच सूर्याला अर्घ्य दिल्याने आपले शरीर हे निरोगी राहते. त्यांचा शुभ आशीर्वाद आहे हाही आपल्याला मिळतो. आपण यांना नैवेद्य काय दाखवू शकतो, तर आपण रोज नवनवीन वेगवेगळ्या प्रकारचा नैवेद्य आहे तो आपण यांना दाखवू शकतो. फळांचा नैवेद्य, त्याचबरोबर खडीसाखर, गूळ शेंगदाणे, तिळगूळ, खारीक खोबरे, गूळ खोबरे अशा प्रकारचे वेगवेगळे प्रकारचे आपण नैवेद्य आहे हे आपण दाखवू शकतो. आपण पूजेमध्ये जे पाणी भरून ठेवलेले होते तेच पाणी घेऊन सूर्याला आपण सूर्योदयाच्या वेळी आपण अर्घ्य द्यायची असते. अर्घ्य देताना सूर्य देवाय नमः किंवा आदित्य देवाय नमः या मंत्राचा जप करत करत ही आपल्याला अर्घ्य द्यायची असते. अर्घ्य देत असताना आपण हे जे पाणी आहे हे तुम्ही अर्घ्य देताना तुमच्या छतावरती म्हणजेच गच्चीवरती जाऊन तुम्ही देऊ शकता किंवा तुमच्या बाल्कनीतून तुम्ही जरी दिली तरी चालेल. पण हे जे अर्घ्य दिलेले जे पाणी आहे हे आपल्याला ओरडायचे नसते. म्हणून जर तुम्ही तुमच्या बाल्कनीत जर देत असाल तर तुम्ही हे जे पाणी आहे अर्घ्य दिलेलं ते ना देताना एक खाली आपल्याला बादली आहे ते आपल्याला बकेट आहे ते आपल्याला खाली ठेवायचं आहे आणि त्यानुसार आपण अर्घ्य द्यायचे आहे की जेणेकरून ते त्याच्यातच पडेल. आणि हे जे पाणी आहे ते तुम्ही एखाद्या झाडाला तुम्ही घालू शकता. अशाच प्रकारे आपल्याला ही जी पूजा मांडणी आहे ही 7 दिवस आपल्याला करायची आहे. पूजा मांडणी तुम्हाला रोज जरी करायची असेल तर तुम्ही अशी 7 दिवसही करू शकता किंवा तुम्ही जर घरात जर पूजा मांडणी करणार असाल तर तुम्ही हीच पूजा 7 दिवस जरी ठेवली तरी चालू शकते. आपला हा जो उपवास आहे हा रथसप्तमीला आपल्याला उपवास सोडायचा आहे. या उपवासाला आपण कोणकोणते पदार्थ खाऊ शकतो, तर या उपवासाला आपल्याला तिखट आणि मिठाचे पदार्थ मिठाचे जे पदार्थ असतात हे आपल्याला खायचे नसतात. आपण या 7 दिवसाच्या उपवासाच्या कालावधीमध्ये गोड पदार्थ खायचे असतात.
आपण यामध्ये काय काय खाऊ शकतो तर दूध, दही, चहा, फळे, मखाने, गोड खिचडी करावी. तसेच वरवीही आपल्याला खायची नसते. खजूर, काजू, बदाम अशा प्रकारचे जे गोड पदार्थ आहेत हे आपण या उपवासाला आपण खाऊ शकतो. मात्र तिखट आणि मिठाचे पदार्थ शक्यता करून टाळण्याचा प्रयत्न करावा. हा जो उपवास आहे हा आपण एकदा जर पकडला तर हा उपवास आपल्याला सोडायचा नसतो. म्हणजे आपण यावर्षी जर उपवासाला सुरुवात जर केली तर हा जो उपवास आहे तो नंतर आपण प्रत्येक वर्षी हा आहे तो पकडायचा असतो. अधीमधी हा सोडायचा नसतो आणि जरी सोडला तरी आपण तो पुन्हा पकडायचा नसतो. जर आपल्याला उपवास करताना जर मध्येच मासिक धर्म आला तर आपण काय करावे, तर आपण फक्त उपवासच करायचा आहे, पूजा मांडणीही करायची नाही. डायरेक्ट तुम्ही रथसप्तमीला जरी पूजा मांडणी करून पूजा विधी जरी केली तरी चालू शकते. अशाच प्रकारे आपल्याला 7 दिवस आहे ती पूजा मांडणी करून आपल्याला जे आपलं व्रत आहे ते आपल्याला पूर्ण करायचं आहे आणि रथसप्तमीला आपला उपवास आहे तो आपण सोडायचा आहे. मी ही सर्व सांगितलेली माहिती ही तुम्हाला कशी वाटली नक्कीच तुम्ही कमेंट करून मला सांगा. श्री स्वामी समर्थ.